हे राज्य गावगुंडांच्या हातात गेलेलं आहे. या राज्यात कोणालाच कोणाची भीती राहिलेली नाही. कोणीही उठतं, कोणाची आई बहीण काढतं. ज्या पद्धतीची राजकीय संस्कृती संस्कृती फोफावते हे महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. पत्रकारांवर झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध तर सर्वत्र होईल, पण हे होतंय कशामुळे? एवढी हिंमत लोकांची झाली कशी? हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राला पडलाय. राज्य सरकारचं अस्तित्वच दिसत नाही अशा प्रकारचं वातावरण पूर्ण महाराष्ट्रात आहे. या व्यवस्थेमध्ये जेव्हा लोकशाहीच आता निष्प्रभ ठरू लागली आहे, तेव्हा लोकशाहीचे चारही स्तंभ हलताना दिसत आहेत. ज्या चार स्तंभांवरती लोकशाही उभी आहे असं म्हणतात, ते चारही स्तंभ असे गदा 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 असे हलताना दिसत आहेत.
साहेब समोर बघा ना साहेब.
मी तुम्हाला सांगतो का, राज्य गावगुंडांच्या हातात गेलेलं आहे.
साहेब समोर बघा साहेब, समोर बघ.
राज्य व्यवस्था ही गावगुंडांच्या हातात गेल्यावर होणार काय दुसरं? हेच होणार. जर पत्रकार ह्या राज्यामध्ये मार खात असतील तर सर्वसामान्यांचा काय विचार करायचा? पोलीस नावाची यंत्रणा फक्त काही निवडक लोकांसाठीच वापरली जाते. या देशा या राज्याचं दुर्दैव आहे. पोलीस देखील टार्गेट अशालाच करतात जिथनं वरनं आदेश आलाय. अक्षम आदेश, या आदेशाचं राज्य आहे. फट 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 आदेश. गोट्या गीते हा या राज्याचा जावई आहे अशी रिव्हॉल्वर फिरताना त्याची व्हिडिओ होती. मला धमकी देताना त्याची व्हिडिओ होती. कोण विचारणार? अरे नशीब चांगलं, अजून वाल्मिक कराडला सोडला नाही यांनी. वाल्मिक कराडला सोडला नाही, नशीब समजायचं आपलं. गोटे हा कमीत कमी चार पाच हत्यांमधला आरोपी आहे. किंबहुना परळीमधलं जे प्रकरण होतं त्याच्यामध्ये त्यांनी त्या माणसाचं नाव विचार विसरलो मी, ज्याची हत्या झाली होती त्या हत्यामध्ये ज्यांनी गोळ्या मारल्या तो गोळ्या मारणाराच गोट्या गीते होता, महादेव मुंडे नाही. पण असंच प्रकरण होतं. ते ते प्र ते ते प्रकरण राजकीय प्रतिस्पर्ध्याला जेलमध्ये घालण्यासाठी म्हणून वाल्मिक कराडने रचलं होतं. जो मेला त्याला मारलं, गोटे गोप्या त्या गोट्या गीतेने मागणं त्याला गोळ्या घातल्या आणि नाव दुसऱ्याचं घेतलं.
पोलिसांना हे सगळं माहिती आहे. महाजन नावाचे पोलीस अधिकारी होते. संतोष देशमुखच्या प्रकरणात देखील हेच महाजन होते. आणि हा महाजन हा निव्वळ वाल्मिक कराडचा पगारी नोकर होता. अशा प्रकाराने जर गुंडगिरीला तुम्ही वरदहस्त देणार असाल, राजश्रय देणार असाल, तर मग पत्रकारांना मारहाण झाली याच्याबद्दल एवढं दुःख काय व्यक्त करायचं? महादेव मुंडेची हत्या झाली, त्याची बायको रडते, आत्महत्याचा प्रयत्न केला. मी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो की कमीत कमी त्यांनी त्याच्यात लक्ष घातलं. पण माझा प्रश्न आज मुख्यमंत्र्यांना आहे की जमील शेखच्या हत्या प्रकरणात आपण स्वतः आम्हाला सांगितलेलं की फेर चौकशी करतो, कुठे ती फेर चौकशी? आरोपी आजही मोकाट फुटतायत, सगळे पुरावे उपलब्ध आहेत. गोट्या गीते काय नाही तर जमील च्या हत्याकांडातला दुसरा आरोपी काय, सगळे सारखेच आहेत. जर त्यांना राजकीय आशीर्वाद देऊन ठेवून देणार, कोएलिशनचं गव्हर्नमेंट आहे म्हणजे मिलीजुली सरकार आहे, मिलीजुली सरकारमधल्या एका माणसाचा खास माणूस जर आरोपी असेल तर मग त्याला वाचवा. गोट्या गीते हा कोणाच्या पक्षाचा आहे हे वेगळं सांगायला नको. अरे जर तुम्ही I P S लाच दम देणार असेल हे त्याला सोड, तर या राज्याची राजकीय म्हणजे काय अवस्था झालेली आहे. एका I P S ऑफिसरला ह्या महाराष्ट्रात पहिल्यांदा दम दिला गेला ना, ए सोड. आणि मला विचारायचं आहे आज इतक्या उघडपणाने की I P S संघटना कुठे आहे? आज खूप दिवस झाले या प्रकरणाला, पण I P S संघटनेचं एक साधं निषेधाचं पत्र नाही मुख्यमंत्र्याच्या नावाने की हे योग्य नाही म्हणून. आज त्या बिचारे आमच्या भगिनीवर आलं, त्या भगिनीने आई घरच्यांना कळवलंय की मला महाराष्ट्रातनं बदली करा, महाराष्ट्रात मला भविष्य नाही. हे मी तुम्हाला आतमधली बातमी सांगतो. जमील शेखचं प्रकरण तर उघड आहे ना, आज चोपन्न दिवस झाले आश्वासन देऊन. चोपन्न दिवसामध्ये तुम्ही आम्हाला सांगितलेलं, मुख्यमंत्री महोदयांनी भरसभेत सांगितलं होतं की आम्ही फेर चौकशी करू. कुठे चौकशी? मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांनी महादेव मुंडेच्या पत्नीला न्याय दिला, तिला बोलवून घेतलं, समोर बसवलं, तिला पाहिजे तो पोलीस अधिकारी दिला आणि त्या पोलीस अधिकाऱ्यांनी आता इन्व्हेस्टिगेशन सुरू केलेलं आहे, तपास सुरू केलाय, योग्य दिशेने चालू आहे असं आसावरी मुंडे अं, त्या म्हणजे त्या ज्ञानेश्वरी मुंडेंचा मला फोन वगैरे, त्यांच्या भावाचा वगैरे फोन येत असतो, ते नेहमी सांगत असतो. योग्य तो आहे. आभार देवेंद्र फडणवीसांचेच आभार. पण देवेंद्रजी, तुम्हाला प्रश्न आहे की हे मुसलमान आहेत म्हणून यांना न्याय मिळणार नाही का? याच्यातला आरोपी आहे का राजकीय पक्षाशी संबंधित आहे म्हणून याला न्याय मिळणार नाही का? दोन पोरी आहेत, दोन पोरी त्या जमीलला, त्या दोन्ही पोरी चांगल्या सुशिक्षित नव्वद टक्के मिळवल्या दहावीत, पण फी भरायला पैसे नाही आहेत. देवेंद्रजी, बायको दररोज रडते, बायको आमच्याकडनं पैसे घेत नाही. म्हणजे हात जोडून विनंती आहे, तुम्ही आश्वासन दिलंय ना, विधानसभेतल्या आश्वासनांना जर किंमतच उरली नसेल तर विधानसभेत जाणं येणं पण बंद करावं लागेल आम्हाला. जर राजकीय दबावापोटी सगळे तपासच दाबले जाणार असेल की नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील, नको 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 हे मंत्रिमंडळातनं बाहेर पडतील, तर जनताला जनता महाराष्ट्रातनं बाहेर पडेल. मी अत्यंत महत्वाच्या विषयाकडे वळतोय. मी अभिनंदन करतो एकनाथ शिंदे साहेबांचं की काल कल्याण डोंबिवलीमध्ये अनधिकृत इमारतींमध्ये आणि न्यायालय जे काय चालू आहे त्याच्यामध्ये त्यांनी भूमिका घेतली की या सगळ्या इमारतींना आम्हाला वाचवावं लागेल, काहीतरी म्हणजे जे काय कारण दिलं ते पत्रकार परिषदेत जे काय बोलले ते बोलले. माझे परत त्यांना हात जोडून विनंती आहे, अनाथांचा नाथ म्हणून त्यांची आजकाल महाराष्ट्रात ओळख आहे. मग हे फक्त कल्याण डोंबिवली फक्त मर्यादित राहणार आहे? कळव्याला बावन्न बिल्डिंगींना नोटीस आल्या. शीळ, दिवा, डायघर इथे तर भीतीचं वातावरण आहे. आणि याच्यामध्ये सर्वात मोठं काय आहे तर काही जण मुद्दामून जातात बिल्डिंग मध्ये, आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है रस्ते पे आ जाओ, आज तुम्हारी बिल्डिंग टूटने वाली है रस्ते पे आ जाओ, आज तुम्हारी टूटने वाली है रस्ते पर आ जाओ. ते तिथली गरीब माणसं नोकरी धंदा सोडून दररोज रस्त्यावर येतात. महानगरपालिकेचे अधिकारी दररोज नऊ वाजता तिथे पोहोचतात, एकाही बिल्डिंगवर कारवाई होत नाही, पोलीस पोहोचतात. हे काय नाटक चालू आहे? याच्यात सरकारला भूमिका घ्यावी लागेल. जे अनधिकृत इमारती आहेत त्या इमारती तुम्ही बेघर करणार आहात का लोकांना? तुम्हाला न्यायालयासमोर जाऊन भूमिका मांडावी लागेल. कळव्यामध्ये काल बावन्न इमारतींना नोटिसा देण्याची तयारी सुरू झालेली आहे. बावन्न इमारतींना नोटिसा देऊन जर तुम्ही पाडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करणार असेल तर कळव्यामधली बावन्न लोक जाणार कुठे?
शीळ, दिवा, डायघरमध्ये तर भीतीची परिस्थिती, दहशत निर्माण करून टाकली आहे. मग जर कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदे साहेब तुम्ही भूमिका घेऊ शकता तर तुम्हाला ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, डायघर, शीळ या परिसरासाठी सुद्धा भूमिका घ्यावी लागेल. मोर्चा आम्ही करू शकतो, लोकांना रस्त्यावर आम्ही उतरवू शकतो, पण शेवटी भूमिका सरकारला घ्यायची आहे. आम्ही सरकारमध्ये नाही आहे. मी फक्त तुम्हाला आठवण करू देऊ इच्छितो, एक काळ असा आला होता जेव्हा वागळे इस्टेटपासून शिळपर्यंत सगळ्या बिल्डिंगी तोडण्याचा निर्णय झाला होता अनधिकृत. तेव्हा तुम्ही माननीय शरद पवार साहेबांची भेट, तुम्ही प्रताप सरनाईक, राजन विचारे असे तुमचे तीन आमदार आणि डोंबिवलीचे एक आमदार असे चौघ जण येऊन भेटले होते. तुम्हाला पवार साहेबांनी शब्द दिलेला की इतक्या अमानुषपणाने सरकार वागणार नाही, मध्यमार्ग काढू पण कोणाला बेघर करणार नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे, गरीब माणूस हा छप्पर शोधत असतो, तो येतोच कशाला? पोटासाठी, आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांसाठी, आपल्या पत्नीसाठी तो घर शोधतो. ते घर शोधत असताना त्याला बिचारायला काय माहिती असतं हे सगळं लीगल आहे, इलिगल आहे, काय आहे, कसं आहे. तो घर घेतो आणि आज त्याला जेव्हा तुम्ही बेघर कराल, हा बांधणारा बिल्डर कोण, त्याच्यावरती काय कारवाई होणार? ते अधिकारी जे तिथे होते त्यांच्यावरती कार काय कारवाई होणार? गोर गरिबांना घराच्या बाहेर काढणं आणि नंतर इमारती तोडणं हे काय योग्य नाही. याला आमचा विरोध असेल आणि याच्यानंतर आम्ही हा विरोध अजून जोरात करू. पण आमची एकनाथ शिंदेकडनं एवढीच अपेक्षा आहे, शिंदे साहेबांकडनं, की जो न्याय कल्याण डोंबिवलीला लागला तोच न्याय तुम्हाला कळवा, मुंब्रा, शीळ, दिवा, डायघरला द्यावा लागेल. शीळ, दिवा, डायघरच्या इमारती सोडून तुम्ही त्यांच्यावर अन्याय आणि एकाला न्याय देऊ शकत नाही. हे मुद्दामून केलं जात आहे. कळव्यामध्ये पाणी नाही हे मुद्दामून केलं जात आहे. लोकांना गुडघ्यावरती आणायचं आहे. जबरदस्ती क्लस्टर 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 क्लस्टर. आम्हाला नाही जायचं क्लस्टरमध्ये, तुमची का जबरदस्ती क्लस्टरची? आम्हाला आमच्या इमारती स्वयं विकसित करायच्या आहेत, आम्हाला एखाद्या बिल्डरला द्यायचं आहे, पण तुम्हाला मोठा बिल्डर आणायचा आहे आणि जे बिल्डर चीटर आहेत असेच नेमके क्लस्टरमध्ये येत आहेत. कळव्यामध्ये जी काय क्लस्टरची जबरदस्ती सुरू झाली आहे ती जबरदस्ती कशासाठी आहे? ज्यांना जायचं असेल जातील क्लस्टरमध्ये, ज्यांना जायचं नाही त्यांच्या घरी तुम्ही लोक कशाला पाठवताय? दादागिरी कशाला करताय?
जिथे एस आर ए होऊ शकते तिथे तुम्ही क्लस्टर आणताय. या ठाण्यातल्या सगळ्या एस आर एच्या योजना दाबून ठेवल्यात क्लस्टर क्लस्टर क्लस्टरच्या नावाखाली. अरे गोरगरीब झोपड्यांमध्ये राहतात, शंभर स्क्वेअर फीटचा, जर त्यांना तीनशे स्क्वेअर फीटचा हक्काचं घर मिळणार असेल तर त्याच्यामध्ये ते अडसर का आणताय? आणि माझं आजही मत आहे की एकनाथ शिंदे हा माणूस तसा नाही आहे. हे आजूबाजूचे जे आहेत त्यांना जरा आवर घाला. नाही की पवार साहेबांनी एकनाथ शिंदेंना दिलेला शब्द पाळला होता. शिंदे साहेब स्वतः आले होते भेटायला, तेव्हा पवार साहेबांनी पाळला होता. आज आमची एकनाथ शिंदे साहेबांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही शब्द द्या, पाळा. आणि जे गोरगरिबांना रस्त्यावर आणण्याचे जे प्रकार सुरू झालेले आहेत त्यांच्याकडे लोक कामात कामावर जात नाहीयेत, बायका पोरांसह रस्त्यावर बसलेले असतात. हे किती दिवस चालायचे? नाही नाही, असं आहे की शेवटी मंत्री म्हणून काही अधिकारांचा वापर जर त्यांनी केला असेल तर ती कसा केला, काय केला याचं मला माहित नाही. पण शेवटी सरकार म्हणून एक वेगळा अधिकार सरकारला आहे, सरकारला भूमिका घ्यावी लागेल. शंभर शंभर बिल्डिंगी जर तोडणार असाल तर या शंभर मध्ये साठ जरी लोक पकडले तरी सहाशे माणसांचे घरसंसार रस्त्यावर आणण्याचा अधिकार सरकारला नाही. आता नळपाड्यामध्ये, नळपाडा, गांधीनगर आणि बाजूचं एक नगर सुभाषनगर, या तीन नगरांचा एस एस आर ए आपण पंचवीस तीस वर्ष बघतोय, तो एस आर ए काय होतच नाही. आता तोच बिल्डर पुढे येतो आणि परत त्या नळपाड्यामध्ये एस आर ए करायला होतो आणि तिथे जबरदस्ती सगळ्यांवरती प्रेशर करून घरांवरती नंबर टाकले जात आहेत. कशासाठी, का? म्हणजे बिल्डरांच्या हातात स्वाधीन करायचंय का महाराष्ट्र? याच्यातही एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घालावं, त्या गोरगरिबांचं म्हणणं ऐकून घ्यावं. माझं तेच म्हणणं आहे की जी मायेची भूमिका तुम्ही कल्याण डोंबिवलीमध्ये घेतली, मी अभिनंदन केलं एकनाथ शिंदे साहेबांचं की त्यांनी चांगली भूमिका घेतली कल्याण डोंबिवलीमध्ये. मग ती भूमिका ठाण्यामध्ये, कळव्यामध्ये, दिव्यामध्ये, डायघरमध्ये, शीळमध्ये, मुंब्र्यामध्ये कधी घेणार? कल्याण डोंबिवलीला एक नाही आणि ठाणेकरांना दुसरा न्याय, आता कसं चालेल? आणि अनधिकृत इमारती काय फक्त कळवा, मुंब्रा, दिवा, डोंबिवली, आपला डायघर, शीळ या भागात आहेत का? वागळे इस्टेट, किसन नगर, सावरकर नगर, परेरा नगर, तिथे काय सोसायटी उभे आहेत काय? लिगल आहेत? तुम्हाला ठाण्यातल्या इलिगल बिल्डिंग बद्दल एक सार्वत्रिक भूमिका घ्यावी लागेल आणि सगळ्यांना एक समान न्याय द्यावा लागेल.
ह्याच्यात जाती पाती धर्म आणू नका. आणि मी अजूनही सांगतो, आमची एकनाथ शिंदे साहेबांकडून अपेक्षा आहे, ती अपेक्षा पूर्ण करते. केलं तर झापायलाच पाहिजे ना, ते चुकीचं काय? अधिकारी ॲटिट्यूड दाखवतात, हे काय नवीन आहे का आता महाराष्ट्रात? राज्य व्यवस्था ही आता राजकारण्यांच्या कमी हातात आणि अधिकाऱ्यांच्या जास्त हातात आहे. अधिकारीच महाराष्ट्र चालवत आहेत. कोण विचारतं आमदार खासदारांना? कोण विचारतं कोण आमदार खासदारांना? बिल्डिंगचे पैसे का आमदार खासदार खातात? अनधिकृत बिल्डिंगचे दोनशे रुपये स्क्वेअर फीट स्लॅबला लागायचे, ते काय अधिकारी घ्यायचे, आमदार खासदार घ्यायचे? कोण घ्यायचं काय माहित नाही ठाणेकरांना पैसे कुठे जायचे, सगळं सगळ्यांना माहिती हो.
मर्जीतले अधिकारी बसवले की काय महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारे अधिकारी.
आता ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जाणो कोण कुठला अधिकारी कुठे बसलाय आणि कोण काय करतो, त्याच्याशी आम्हाला काय करायचं, त्यांचे अधिकारी आहेत. वाटोळं झालं अख्ख्या ठाण्याच्या ट्रॅफिकचं. पाच मिनिटाचं अंतर कापायला एक एक तास लागतो, एक एक तास. आम्हाला काय रा हे ठाण्यात पाणी नाही, ठाण्यात कचरा कुंडी नाही, ठाण्यातली वाहतूक व्यवस्थाचे बारा वाजलेत. हम खुश आहे, हे श्रींचे सरकार आहे. काय बोलायचं? कसं आहे की आता ह्याच्यामध्ये अं, मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली, त्यांच्या अंतर्गतच एवढे वाद आहेत की त्याच्यामध्ये आम्ही काय बोलावं. पण ह्या सगळ्या वादांमध्ये ठाणेकरांचे वाटोळ झालंय. म्हणजे इथनं नाशिकला जायला अडीच तास लागतात, तीन तास लागतात, त्याच्यातले दोन तास तर भिवंडीला जायला लागतात, पुढे एक तासात नाशिक. मी स्वतः परवा गेलो.